नमस्कार, मी आर वाय पाटील, मुख्याध्यापक, Adarsh Prashala Kolhapur आणि सेक्रेटरी, kolhapur जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ kolhapur. आज आमच्या शाळेमध्ये गोष्ट चिंटू आणि खुशीची हा चित्रपट मुलांच्यासाठी दाखवण्यात आला. abhijit sokande यांनी निर्मिती केलेला हा चित्रपट रेबीज आणि पर्यावरण या विषयावरती अत्यंत महत्त्वपूर्ण अशी विद्यार्थ्यांना माहिती देणार असून रेबीजमुळे होणारे धोके हे या वयात जर मुलांना कळाले तर निश्चितपणानं भविष्यात ही मुलं त्याची काळजी घेतील, योग्य ती दक्षता घेतील. किंबहुना पर्यावरणाच्या अनुषंगानं या मुलांच्या वरती जे संस्कार या चित्रपटातून होतात ते अतिशय महत्त्वाचे आहेत. माझी सर्व शाळेतील मुख्याध्यापकांना विनंती आहे की आपण हा चित्रपट मुलांच्यासाठी दाखवा. खूप चांगल्या गोष्टी या चित्रपटातून मुलांच्या मनावरती बिंबवल्या जाणार आहेत आणि म्हणून सर्व जिल्ह्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांना मी आवाहन करतो की आपण हा चित्रपट विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर प्रयत्न करावेत. खूप चांगली माहिती या चित्रपटातून मुलांच्या मनावरती बिंबवली जाईल आणि हा चित्रपट किंबहुना abhijit sokande यांना नवं काही मुलांच्यासाठी करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तेव्हा आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी असं मी आवाहन करत आहे.
आमच्या शाळेमध्ये आज गोष्ट चिंटू आणि खुशीची हा चित्रपट दाखवला. या चित्रपटामध्ये सर्वच कलाकारांनी खूप छान भूमिका साकारल्या. त्यामध्ये अभिजित सरांनी त्यांच्या डायलॉग्समधून आम्हाला खूप हसवलं. पिक्चर बघताना अजिबात कंटाळा आला नाही आणि पिक्चर खूप छान वाटला. रेबीजबद्दल आम्हाला प्रबोधन काय करायचं ते सुद्धा कळालं. धन्यवाद.
आमच्या शाळेमध्ये आज चिंटू आणि खुशीची गोष्ट हा चित्रपट दाखवला. हा चित्रपट खूप छान आहे. यातून आम्हाला रेबीज विषयीची माहिती मिळाली. यातून रेबीज रोगावरचे निदान आणि कशामुळे होतं हे पण कळालं.
सर्वप्रथम आज अ, गोष्ट चिंटू आणि खुशीची या चित्रपटातील सर्व कलाकारांचं आणि खास करून चिंटूचं आणि खुशीचं म्हणजेच संस्कृतीचं हिचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी खूप छान काम केलं. चित्रपट विनोदी होता, प्रेरणादायी होता. यातून रेबीजबद्दल, प्राण्यांबद्दल खूप माहिती मिळाली अ, आणि प्रशालेतील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना अ, हा चित्रपट आवडला आहे आणि ऊर्जा फिल्म प्रोडक्शन्सला पुढच्या चित्रपटासाठी प्रशालेकडून, संस्थेकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज आम्हाला शाळेमध्ये गोष्ट चिंटू आणि खुशीची हा पिक्चर दाखवण्यात आला. सर्वप्रथम मी urja प्रोडक्शनचे मनपूर्वक आभार मानते, कारण सायन्समध्ये आम्हाला रेबीज याबद्दल शिकवलं जातं, पण त्यामध्ये मेजर काय काळजी घ्यायला पाहिजे हे आम्हाला पिक्चरमधून समजलं. आणि ज्यांना प्राण्यांबद्दल आपुलकी वाटते त्यांनी काळजी कशी घ्यावी आणि ज्यांना भीती वाटते त्यांची भीती दूर कशी करता येईल हे या मूवीमधून सांगितलं. त्यामुळे हा मूवी पाहताना आम्हाला खूप मज्जाही आली. आम्ही हा मूवी खूप एन्जॉय केला आणि हा मूवी खूप छान होता. Thank you.
आज आम्हाला शाळेतर्फे आम्हाला गोष्ट चिंटू आणि गोष्ट चिंटू आणि खुशीचा हा पिक्चर दाखवलेला आहे. यामध्ये आम्ही खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. हा पिक्चर खूप कॉमेडी होता, आम्हाला खूप हसायला मिळालं. सुरुवातीला खूप कॉमेडी होती, म्हणजे त्या आजोबांची असू दे, परत त्यांच्या बायकोची असू दे, परत चिंटूच्या मम्मीची पप्पांची असू दे, खूप कॉमेडी होती. ती मम्मी पण खूप रागीट होती, पण आम्हाला खूप सुरुवातीला हसवलं. त्याच्यानंतर ना आम्हाला रेबीजची काळजी कशी घ्यायची, रेबीज झाल्यानंतर ना काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे, कशी माहिती काय असेल ते घ्यायची, तर ते आम्हाला सगळं समजावून सांगितलं. परत शेवट शेवटी कुत्र्यांना, पाळीव प्राण्यांना त्रास द्यायचा नाही, परत त्यांची काळजी घ्यायची, त्यांना त्रास द्यायचा नाही आणि त्यांच्या जास्तही जवळ जायचं नाही, जास्तही लांब राहायचं नाही, असं आम्हाला सांगितलं. आणि आम्हाला urja TV प्रोडक्शन तर्फे या पिक्चरचे खूप खूप आभार, आम्हाला हा पिक्चर दाखवल्याबद्दल.
प्राण्यांची आपण कसे प्राण्यांचे प्राण्यांविषयीचं प्रेम आणि रेबीज विषयीची माहिती असं दोन्ही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या पिक्चरमध्ये आम्ही पिक्चर बघताना आम्ही खूप मजाही घेतली. हा ही फिल्म होती ती म्हणजे कॉमेडी पण होती आणि यातून आम्हाला काही बोध पण मिळाले की प्राण्यांशी कसं वागायचं, त्यांची कशी काळजी घ्यायची, प्राण्यांशी कसं प्रेम करायचं आणि रेबीज विषयी रेबीज या रोगाविषयी आपण कशी काळजी घ्यायची याचीही आम्हाला माहिती मिळाली. धन्यवाद.
अरे मर्दा काय विसरलेस का काय? ठरवलं असतंस का गाडी खाली? तुझा पण कार्यक्रम झाला असता, माझा पण झाला असता मर्दा. दीदी जर का.
ते आता अजिबात घाबरू नको, मी आहे ना. अगं खुशी.